आज काय स्पेशल आहे?
आज आहे कोबीच्या वड्या.
अरे वा, आता.
आज आपण आहे ना कोबीच्या वड्या करूया. त्याच्यासाठी आपण आता हा कोबी आहे ना हा चांगला बारीक चिरून घेतलेला आहे, धुवून चिरून घेतलेला आहे. आपण कोबीचे मंचुरियन भाजी नेहमीच खातो, पण आज आपण कोबीच्या वड्या करूया. आता आपण ना ह्याच्यासाठी एक वाटप करून घेऊया. त्याच्यासाठी आहे ना धने अर्धा चमचा, बडीशेप अर्धा चमचा, पाव चमचा ह्याच्यात आपण ओवा टाकूया. आपण आहे ना ह्याच्यात दो एक मोठी मिरची आणि एक थोडी छोटी आहे, अशा आपण दोन मिरच्या टाकतोय. तुम्हाला हवे तर तुम्ही अजून त्याच्यात मिरच्या वाढवू शकता. थोडीशी मी ह्याच्यात कढीपत्त्याची पानं टाकते. थोडीशी ह्याच्यात ना मी कोथिंबीर टाकते. एक चमचा ना मी ह्याच्यात आलं लसूण पेस्ट टाकते. थोडंसं ना ह्याच्यात जिरं टाकते. मी ना असा मिक्सरला लावून त्याचा ठेचा करून घेतला आहे आणि हा त्याच्यावरती मी टाकते. आपल्याला असा ठेचाच हवा आहे, जास्त बारीक नाही करायचं आहे. आता मी यात ना थोडासा हिंग टाकते. पाव चमचा मी हळद टाकते. ह्याच्यात मी एक छोटा चमचा ह्याच्यात आहे ना मालवणी मसाला टाकते. ह्याच्यात मी ना सफेद तीळ टाकते थोडे. ह्याच्यात मी आहे ना थोडंसं आधी मीठ टाकणार आहे आणि थोडं त्याला चांगलं चोळून घेणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जास्त पाणी नाही आहे, त्याच्यामुळे पाणी आपण टाकतच नाही आहे आधी, त्याच्यामुळे ही वडी टिकायला पण चांगलं आहे, कुठे प्रवासात न्यायला पण आपल्याला चांगली आहे. सगळं चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे याला पाणी सुटतं, त्या पाण्यातच आपण बेसन टाकूया. तर हे चांगलं मळून घेतलं आणि आता बघू शकता त्याला ना चांगलं पाणी सुटलंय. तर आपण ह्याच्यात दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकूया. हे बेसनचं पीठ आहे आणि ते मी चाळून घेतले, ते आता टाकून आपण मळून घेऊया. थोडं थोडं पीठ टाकून बघायचं आधी किती त्याला लागणार आहे, तसं आपण त्याच्यामध्ये पीठ टाकणार आहे. आता मी आहे पप्पांकडे, त्याच्यामुळे आहे ना मला ही हळदीची ताजी पानं भेटलेली आहेत. आता हीच मी वड्यांच्या खाली उकळायला ठेवणार आहे. आता मी आहे ना हा गोळा चांगला करून घेतला आणि थोडंसं तेल लावलं आहे. आता मी ह्याचा उंडे बनवून शिजत ठेवणार आहे हळदीच्या पानामध्ये. आता मी ह्याच्यात आहे ना स्टीम करायला ठेवलं आहे. आता ते आपण चांगले वाफून घेऊया. आता ह्या वड्या आहेत ना त्या मी पंधरा ते वीस मिनटं चांगलं दहा मिनटं हाय फ्लेमवर आणि त्याच्यानंतर दहा मिनटं गॅस कमी करून मी चांगल्या शिजवून घेतल्या. तर ह्या अशा छान प्रकारे उकडून झाल्यात. आता ह्याला थोडं थंड करून घेऊया. आता हे थंड झालं आहे आणि आता ह्याचे मस्त काप पडतंय, तुम्ही बघू शकता. आता मी हे आता ही भिडाची कढई आहे, ही खूप जुनी आहे आणि आता ही भिडाची कढई आहे, ह्याच्यात आहे ना तेल तापवून घेतलं आहे, थोडंसं आधी घातलं आहे आणि आता आपण हे चांगले फ्राय करून घेऊया या तेलामध्ये. अशा प्रकारे आपल्या कोबीच्या वड्या तयार आहेत. आता आपण प्रियांशला आणि त्याच्या मित्राला खायला देऊया आणि विचारूया कशा झाल्यात. चला.
Priyansh, Ganesh, कोबीच्या वड्या.
Thank you.
सांगा मला, खाऊन सांगा कशा झाल्या.
मस्त टेस्टी झाले.
Thank you.